शहापुरात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला महामार्ग पोलीस अधीक्षिका कल्पना गाडेकर, पोलीस निरीक्षक संतोष खानविलकर, या कार्यक्रमाचे आयोजक सहाय्यक पोलीस निरीक्षिका छाया कांबळे, चेरपोली ग्रामपंचायतीचे सरपंच गजानन बुंदे, उपसरपंच सुनील भेरे, माजी उपसरपंच जगदीश पवार, पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश हजारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी रस्ता सुरक्षेबाबत माहिती देण्यात आली. महामार्ग पोलीस अधीक्षिका कल्पना गाडेकर यांनी अभियानाची माहिती सर्वांना दिली. यावेळी पत्रकार, पोलीस, टेम्पो चालक मालक संघटना व शहापूर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टेजवर बसावं. पोलीस उपनिरीक्षक आदरणीय संतोषजी उबाळे साहेब यांना सुद्धा विनंती करू, त्यांनी स्टेजवर बसावं. प्रथमतः आपण कार्यक्रमाचं उद्घाटन करून घेणार आहोत. कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. येऊन बसायचं आहे. मित्रांनो, कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपलं प्रतिमांचं पूजन झालेलं आहे, आदर्शांचं पूजन झालेलं आहे. कार्यक्रमाची तयारी मॅडम असतील, आमच्या कांबळे मॅडम असतील, सर्व त्यांचे सहकार्य असतील, यांनी सर्वांना कार्यक्रमाला बोलवलेले आहे. कार्यक्रमाचं व्यवस्थित नियोजन करत असतात, पण होणारी घटना कधी टाळता येत नाही.